याला मी खरंच मारेन.
जेवण झालेलो आहे. आता थोड्या वेळात आम्ही जाणार हाय.
माग बघ पहिलं त्याची.
त्याला माशातलं सगळं माहिती आणि तो नॉनव्हेज स्पेशलिस्ट आहे.
पापलेट, सुरमई, वाव, झिंगा, पोचा, कोलब्या, खेकडे, अजून बरेच मासे आहेत, त्यांचे नाव आठवण नाही.
पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
अर्ध्या तासात तयार होईल, आपण भेटू अर्ध्या तासात.
तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि हा आहे पालीचा दुसरा भाग. सो आपण पालीला आलो होतो, गणपती दर्शन घेतलं, दर्शन नाही घेतलं आपण ॲक्च्युली बाहेरून पाया पडलो, कळसाचं दर्शन घेतलं आणि आता निघालो परत बंगल्यावर. सो तिकडे आपण आपण जाऊन जा जेवणार आहोत. आता जेवणाचा मेन्यू आपला फिश आहे आजचा आणि आज कुणाल बनवते आपल्यासाठी पोपटी. पोपटीचा पण मेन्यू आज संध्याकाळी आपण थर्टी फर्स्टची पार्टी आपण त्यावर करतोय. सो तेही प्लॅनिंग करायचं आहे. सो आपण पटापट जाऊया आणि स्टार्ट करूया. चला, आजचा मेन्यू आहे राईस विथ
बांगडा.
फिश.
बांगडा आहे कोणती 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 मासा आहे?
बांगडा.
बांगडा
हो, बांगडा आहे, मला माहिती नाही.
तू बनवला?
हाय, आता जेवतोय आम्ही, थोड्या वेळात डॅमवर जाऊ.
हो, मॅरिनेटर
हो, पॅकिंग केलं ना आपण गेली
fish, fish with rice, fish curry.
नाही रे, बकऱ्याची मुंडी आहे.
हा मला कंटेंट देणार आहे <laughs> आज भारी भारी.
याला मी खरंच मारेन.
बघा मित्रांनो, आता आम्ही जेवण झालेलो आहे. आता थोड्या वेळात आम्ही जाणार आहे डॅमवर.
माग बघ पहिलं त्याची.
हे बघा, इथे झाडं फुलं बरीच आहे. आता थोड्या वेळात आम्ही डॅमवर निघणार. आता जेवण झालं आहे आमचं, थोड्या वेळ आम्ही डॅमवर निघू.
असं
आज आपण आलोय नदीवर मित्रांनो. बघा, आजची रात्र आपल्या इथं काढायची आहे. आपल्याला खायला इथून घ्यायला लागेल काहीतरी,
रात्र इथं काढायची.
कंदमुळं.
कंदमुलं नाही तर फळं, झाडाची फळं घ्यायला लागतील. फळं भेटले बघू आपण. आणि आज आपण पार्टी करणार इथेच आहे.
हां
आपल्याला इथे टेंट बनवायला लागेल. आता टेंट बनवून आपल्या आग बी पेटवायला लागेल इथे.
हां हां, कष्ट आहे ना थोडे थोडं.
हा, कष्ट जाम आहे याच्यात, तरी बी आपण बघू, करू.
हां,
मासे पकडू, मासे भेटले मासे पकडू.
ओके.
आपल्याकडे पुराणी टेक्निक आहे, दोरी बिरी लावून करू शकतो आपण.
हम्म.
एवढा कष्ट नको घेऊ, मला कष्ट व्हायला लागेल इथं.
नंतर भाला बनवायला लागेल आपल्याला. आता हाताशी पकडायला लागते, हाताशी लवकर पकडायला पकडणार नाही आपल्याला.
तिकडं ठीक आहे.
माझा भेटूया थोड्या वेळातच.
ओ चला.
हाच आहे का?
Bye bye, Tata.
अच्छा, इथं जाऊ शकतात, तिथं जाऊ शकतात.
ओ नदी. ओ
ए कुणाल, तू तू ऊपर.
तो खेकडा वाटत का तुम्हाला चावलेला? मी आता दाखवतो.
कसे चढतं मग मासं.
हा रे,
डॅम वगैरे बाहेर मजा आली असते रे.
नाही, पाणी नसताना आता.
मग आता काय करायचं? हो इथे हो हो
जा, मैं किधर तैरने के लिए आया, मैं तो बैठने के लिए आया.
या दोघांनी हिंमत केली पाण्यात उतरायची. या दोघांना इन्स्पायर होऊन तिसरा माणूस आलाय.
ए भाई तू पण जाते. ये हिप्पोपोटामस उतरा है पानी में भाई.
हाय गायस, आता आम्ही आलो आहे नदीतून पोहून. आता आम्ही जातो रूमवर. रूमवर थोडा रेस्ट करू, नंतर भेटूया आठ वाजता. कुणाल शेंगे.
आम्ही आमच्या आयुष्यातला सगळ्यात सगळ्यात एक unad divas आम्ही आज एन्जॉय केला. खूप मजा आली पाण्यात पोहायला आणि दुपारचं जेवण एक नंबर होतं. काकींनी जे काय एफर्ट्स घेतले होते, काकींनी जे काय मेहनत घेतली होती ती एक नंबर होती. आणि त्यांचा मसाला तो तर क्लासच, त्याला तोडच नाही. सो तो फिश जो होता तो आपण ह्याला विचारूया, रवीला विचारूया तो फिश कोणता होता. रवी, तो फिश कोणता होता?
कुपा कुपा नाही रे, कुपा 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 कु आणि पा.
कुफा. कुफा ना, कुपा. अच्छा, कुपा नावाचा फिश आहे. आपल्यासोबत एक आगरी कोळी मित्र आहे आपला,
हाय.
त्याला माशातलं सगळं माहिती आणि तो नॉनव्हेज स्पेशलिस्ट आहे.
पापलेट, सुरमई, वाव, झिंगा, पोचा कोलब्या, खेकडे, अजून बरेच मासे आहेत, त्यांचे नाव आठवण नाही.
पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
नको नको, ह्याच्याकडे रांग लागायची. फायनली आपलं जेवण आलंय. जेवणाचं आपलं टेस्टिंग चालू आहे.
टेस्टिंग चालू आहे.
साहेबांना टेस्टिंग करतायत.
टेशन चालू आहे, एक नंबर टेशन, एक नंबर.
साहेब, ती आपली पार्टी किती बाकी आहे? किती वाजता बाकी आहे आपली?
आता थोड्या वेळात घेणार आहे करा, पोपटी करायला घेणार आहे, तेव्हा भेटू आपण.
ओ
पोपटी आणि कौलावरचा chicken फ्राय एक नंबर.
ओ स्पेशालिटी आजची.
हा आपण आता थोड्या वेळात भेटू, थोडा ब्रेक घेतो आम्ही, थोडा वेळ भेटू.
ओ वा वा वा, येस येस येस, नक्की नक्की. हे आपलं जेवण आहे. फॉगने कॅमेरा ब्लर झालाय. गरमागरम आहे. राईस विथ chicken. आणि काय पाहिजे आयुष्यात? कसं झालंय?
एक नंबर
ते व्हेज आहे, व्हेज.
हो, व्हेज पोपटी आलेली आपल्याकडे.
बनवलेलं आहे.
हा, बनवलेलं आहे.
हो, हे काय काय याच्यामध्ये?
काका अंडे आहेत का?
पॅन केक खातो का?
पॅनकेक नाही काय काका यो?
अंडे नाही आहे. विचार का की ना, ते सुरणसारखं आहे ते.
काका काय यो?
हा भारी लागते तो
पनीर आहे रे, ये पनीर आहे.
पण
खा नाही, पनीर नाही तर भारी लागते.
पनीर ना
पनीर नाही,
पनीर नाही.
अरे ते काय स्वीट पोटॅटो माहितीये?
अरे भारी लागते, खाऊन बघ.
ते एकदम भारी आहे, आम्ही खाल्लंय ना आता.
अजून काय आहे?
हे कोण बोलता, कोण कोण
खाऊन बघ.
हो, खा, खाऊन बघ.
कोण बोलतोय, कोण कोण?
एक नंबर लागते ते.
हाय मित्रांनो, आता आठ वाजलेले आहे. आपण इथे पोपटीची तयारी करत आहोत.
कुणाल, आपण काय बनवतोय आणि हे काय टाकतोय तू?
हा पोपटी, उंबाट्याचा पल्ला.
ओके, बांबुड्याचा पाला.
हा मग आता आपण chicken टाकू.
बांबुळा पाला दाबून घेतलाय मस्त.
हम्म ते पीस टाकू.
आता वरती हे chicken टाकतो आपण. आणि हे काय?
हे ओवा.
ओवा.
हा, आणि यो मीठ, जाड मीठ.
ओके, जाड मीठ. ओके, हा बनलेला आहे आणि हा बनवतोय, हाच फरक आहे. हे व्हेज आहे पण हे व्हेज कोण खातं? थर्टी फर्स्टला व्हेज कोण खातं?
ठीक आहे का
बकरी लोक खातात वे.
हम्म,
कॅम्पस मध्ये आणलाय कुत्र्या.
सही आहे.
आता आपण शिंग्याची एक लेअर टाकणार आहोत.
हो,
आणि
कुणाल शिंगे टाकतोय शिंगे.
हे काय घेतलं?
लगे रताले, हा रताले आणि शेंगा.
रताळ. ओके, ऐक ना, ती बॅटरी आण ना.
बॅटरी कुठं आहे? ते टॉर्च
बघ इथे. हां, टॉर्च.
त्याला दे रवी.
हे असं आहे काहीसं. आणि याच्यावर टाकतो परत आपण पाला.
पाला.
ओके,
ही झाली आहे
कोण होता
लेअर.
तिसरी लेअर.
आता याच्यावरती
आता चौथी लेअर चिकनची. याच्यावरती वापस पाला.
नाही, तो अजून आला कुठे?
पॅकिंग पाला.
जो आहे ते देवाच्या भरोसे ठेवू आपण, जे टेस्ट ते.
ठीक है, जो होगा देखा जाएगा कल.
हा,
मग बोलतो कशाला तुला येतं करून सांगायचं ना मग युट्यूब मध्ये बघून घेतला.
वैसे भी छब्बीस में दुनिया खत्म है, पता नहीं उठेंगे,
तुम्हाला सांगितलेलं बघा युट्यूबला.
पता नहीं उठेंगे कि नहीं.
ए
चला,
फक्त
हे चाललं आतमध्ये
फायनली फायनली आपण पॅकिंग करतोय.
एवढा माहिती मीठ टाकायचं.
हा, तेवढं माहिती मीठ टाकायचं.
पॅकिंग करून
मीठ दिलाय म्हणजे टाकायचंय.
पॅकिंग करून डायरेक्ट
डायरेक्ट चुलीवर.
चुलीवर. ये कुछ गलत हो रहा है. हाँ ओके, ते आहे ते हे हे
हे चुलीवरती नाही,
ते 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 हे उलटा ठेव ना असं.
याच्यावर.
उलट उलट. बट बघा ते पडलं नाही पाहिजे.
हा हा,
ॲक्युरेसी चांगली आहे.
ओके, डन.
आता याच्यावर आपण टाकणार आहे
कोणी भाई
ते थोडी जी घासपूस आहे ती टाकणार आहे गलासाठी.
आगरी कोणी एकच होते रवी.
ओके,
जरासा फरक असतो
ए ए ऐक ऐक ऐक, पहिले फाट्या लाव.
बोलण्यात.
ए पहिले काठी वगैरे लाव, त्यानंतर.
हे हा काठी लावायची पहिले. ए मा-
और लग गया.
हे काय बरा चाललं.
हे ओली आहे सगळे, फिरा बाजूला.
थो- थोडे राहून दे हा, थोडे राहून दे.
पाठी बाजूलाच आहे अजून हा ना.
हा मग घे आता काय.
कोळसा नाही तर शिजलेला.
लाव तू आग, होऊ दे खर्च.
चालेल मग दोन. चार्जिंग में कुछ और लगाए.
तो भिजलाय का पेपर?
हम्म.
लावला.
जळते का आज तुझ्या येऊन ते?
बघ तुझ्याकडून जातं का.
असं एकदम मूवी सारखं वाटलं ना त्याला. मला ओलं आहे का ते?
टाक ना डायरेक्ट टाक रवी, टाक.
काम तरी लागू ते.
येच्या मामा भाई, इनसे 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 ना हो पाएगा, तू आजा.
अरे लागली लागली कुत्र्या. ए रुक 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 रुक.
थांब थांब रुक. दुसरा पेपर किती ते?
माचीस रे ती.
दुसरा पेवडं लायटर दे मला.
थांब थांब, दुसरा पेपर साधा घे. थांब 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 थांब.
लावली भावाने, एक नंबर, एक नंबर, कडक.
उचलू घे.
लागली काय तू?
इकडे पण त्यांनी लावली.
हे ब्लॉग मध्ये मध्ये येऊ नका
लागली लागली तिकडे लागते.
हे पेपरला आग नाही लागत.
जे काही स्ट्रगल चाललंय आयुष्यात,
ते काम
सगळं पेटवून टाका.
सगळं झालंय, पण इथे येऊन अडलंय घोडं आमचं.
चल लागली.
वा बाबा वा. बाबा टाक ना मधी, तुझा काय विषय?
आता डोका चालला याचा.
लाव ना असं टाक ना.
हा
तुझे रे लायटर दे.
हे लायटर दे.
वा भाई वा. शेवटी कुणालने मनावर घेतलं.
ही आता पोपटी आपण
मग फोन वाजतो ना.
बोल.
अर्ध्या तासात तयार होईल. आपण भेटू अर्ध्या तासात.
घे ना तिथून.
ए घे रे बरोबर ते काठी नाही, हे हे टाक, हे टाक.
अरे काठी घे ना तिथून.
अरे ना हा
वरती टाकू का?
हा टाक.
टाक.
दे दे काठी दे ती.
अजून आणू तर, अजून आणू तर पाठवून. चल ए रवी.
इथं इथं लाव, इथं जास्त लाव, इथं इथं लाव बोलतोय ना.
विवेकने आता मनावर घेतलंय, खूप जास्त मनावर घेतलंय. आणि विवेक आता करतोय chicken फ्राय.
फ्रायसाठी अख्खा सेट.
ओके, हो आपण ज्याच्यावर chicken फ्राय करणार आहे.
टोटली क्लीन आहे, हँड क्लीन.
हो, ही मेहनत आहे याची भावाची, एवढं स्वच्छ केलं आहे.
जरा पण घाण नाही, कारण की स्वच्छ खायचं, स्वच्छ राहायचं.
हां या, आणि खाली चूल लागली आहे. आता याच्यावरती chicken फ्राय होईल आपलं. Good good job.
हा ठीक आहे.
मस्त अशा वातावरणात आम्ही जेवणाचा आनंद घेत रवी विथ मी.
पाणी पाहिजे.
बघा मित्रांनो, आता आपण पोपटी काढलेली आहे, सुगंधी वास येतोय. आता आपण ही टेस्ट करू थोड्या वेळा.
गुड मॉर्निंग, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year. आपल्या दोन बाईक आणि हा आपला फार्म हाऊस होता. सो आता आपण इथून निघतोय. हा होता हॉल, हा रवी, हे किचन, हा फ्रीज आणि इथे बाथरूम, कमोड आहे. बाथरूम बाथरूम कमोड आहे. ओके, सो हा जो फार्म हाऊस आहे तो रेंटने सुद्धा देतात हे लोक. फुल काल जरा साफ केलं नव्हतं, आज साफ केलं आहे तर मस्त दिसत आहेत कासव. एक दोन तीन, तो बघा आतमध्ये तीन आहे, तिसरा आहे, हा चौथा आहे.
हे त्याचं पॅटर्न वेगळं दिसतंय बघ, लास्टला बघ, बघ ना जरासं वेगळं आहे त्याचं पॅटर्न.
हां हां, थोडा वेगळा वाटतंय. आणि समोर आहे तिकडे mor आणि इथे बदक आहेत.
ते बघ इथे इथे इथे
चला बदक, हां बदक नाही वाटत मग काय वाटत तुला?
हा बदक नाही वाटतंय मला, तो बदक नाही आहे. हा वाला, हा वाला, तो तो बदक नाही आहे.
मग काय मग हा काय तो तो व्हाईटवाला, तो बाजू सेकंडवाला.
त्याच्या तोंडावरती बघ काय तो ऑस्ट ह्याच्यासारखं का वाटतंय, टर्की सारखा.
ॲक्च्युली
हा एक फिमेल आहे फक्त.
इथे आहे mor. तरी
तिथे एक दोन आहेत तिथे, तीन फिमेल आहेत आणि एक मेल. अरे सॉरी, तीन मेल आहेत आणि एक फिमेल आहे. सोच सकते हैं भाई, मगर mor खतरनाक भी होते हैं,
हम्म.
इवन हमला करते हैं ये लोग. नेचुरल कलर क्या बेस्ट होता है इनका.
हम्म. बघ ना, जे डोळ्याने दिसते ते कॅमेऱ्यात ना नाही जज करताय यार.
मारतो तो मारतो.
ओ मारला, वाव, हात वाचला.
कॅमेराला मारलं तो. बरं का कॅमेरा तू बनवून गेला, म्हणजे कॅमेराचा हे मारलं असतं त्यांनी चार्ज.
एक दोन तीन, चौथा कुठे?
हा मला ॲग्रेसिव्ह वाटतं जास्त.
चौथा कोपऱ्यात आहे, चौथा त्या कोपऱ्यात आहे विंडोजवळ. ही शपथ.
चल जाऊया.
चला वे टू
रायडीवरती
thane. चला पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
रायडीवरती आता
तोपर्यंत टाटा बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला way to Thane, bye bye. चला फायनल आपण इथून निघतोय वे टू मुंबई.
हा.
चला निघूया. या गावात येताना सगळे आपण लेफ्ट लेफ्ट मारत आलेलो, फर्स्ट लेफ्ट जो लागेल तोच घेत आलेलो. आज जाताना आपल्याला जो पहिला राईट लागेल तेच राईट घेऊन जातोय आपण आता. फक्त हा पहिला राईट सोडून सरळ रोडने जातोय आणि मग जो पुढे फर्स्ट राईट आहे सगळे राईट मारत मारत इथून बाहेर पडतोय.
इथून राईट.
इथून thane दाखवते एटी थ्री किलोमीटर्स आणि एटी थ्री किलोमीटरसाठी लाग लावत आहेत अडीच तास, कारण आज एक तारीख आहे, सगळेच परत रिटर्नला निघाले असतील कुठून कुठून कुठून.
ठीक आहे.
सो आपल्याला पण लवकरात लवकर मुंबई गाठायची आहे, thane गाठायचे आहे.
chicken रात्री आपण chicken घेतलं होतं, काल chicken घेतलं होतं. आणि हा ब्रिज आहे.
आत्ता जस्ट हायवेला बाहेर पडतोय आपण. हा हायवे आहे आणि पडल्या पडल्याच ट्रॅफिक लागलं आपल्याला, मजबूत ट्रॅफिक दिसते पुढे.
आखरे आखरे गाव आहे, आखरे गाव तिकडे आपला होमस्टे.
आणि आता जे एन पी टीवरून आपण राईट घेतला वे टू पनवेल, पनवेलसाठी. आणि हे आहे लेफ्टला आंतरराष्ट्रीय विमानतळ पनवेलचं. आणि हा इथे थांबूया ना पाच मिनटं. हां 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 ये ये थांबेल, हो ये. चल.
काय करता तुम्हाला?
एअरपोर्ट.
आपण येथे दिवा पाटील आंतरराष्ट्रीय विमान. बाबा पाहिजे.
विमान बघितलं, विमान बघितलं.